पडेल तरी सुद्धा मुलांना माहिती असावं. मानस नाचनकर, स्वराज शिगवण, राज भरत गावनंग, हर्ष संजय सोलकर, मळण नंबर 1चे विद्यार्थी आहेत. औ सुनील सिंह जाट, जानवळे नंबर 1. प्रीत गणेश चिवेलकर, जानवळे नंबर 1. अथर्व राजेश आरवलकर, साई शरद गुरव, प्रसाद संतोष जोशी, चिन्मय उमेश नाटेकर, वेळम नंबर 1. या खेळाडूंची या ठिकाणी निवड झाली आहे. त्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. लहान गट मुली अनुष्का घाडे, दीपश्री घाडे आणि आरोही बारगवडे, वेळम नंबर 2. अनन्या घाडे, जानवळे नंबर 1. भूमिका कोतवडेकर, मळण नंबर 1. त्रिशा नाटुसकर, मळण नंबर 1. अन्वी कदम, वेळम 1. स्वरा तांबे, वेळम 1. दुर्वा रहाटे, वेळम 1. कस्तुरी देवाळे, मळण नंबर 1. रुई सोलकर, मळण नंबर 1. स्वर्णी घाडे, वेळम 2. श्रेजल शिंदे, श्रेया मोटार, जानवळे नंबर 1. याही विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. मोठा गट मुलगे शुभम अनिल घाडे, पार्थ प्रवीण घाडे, सोहम घाडे, घाडेवाडी, युवराज सुनील वीर, आर्यन भुवड, साई पिंपळे, आरुष वने, वेळम नंबर 1. आयान शेख, आयुष तुपटे, वेदांत पडवळ, जानवळे नंबर 1. आविष्कार धामनेशकर, अथर्व आगरे, स्वयं जाधव, सोहम सोलकर, सार्थक मानके, आराध्य साळवी, मळण नंबर 1. या विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. मुली आहेत वेदिका जोगले, ऋतुजा शीतक, शुभ्रा पाटील, जानवळे नंबर 1. आर्या वीर, करिश्मा भुवड, स्वरांगी पिंपळे, वेळम नंबर 1. कार्तिकी बारगोरे, स्वरा घाडे, वेळम 2. सृष्टी धामनसकर, शुभ्रा साळवी, आर्या नाटोसकर, निलेश्वरी धामनसकर, मळण नंबर 1. याही विद्यार्थ्यांचं मनपूर्वक असं हार्दिक हार्दिक अभिनंदन. लहान गट लंगडी मुली अनन्या घाडे, स्वरा कोंडविलकर, जानवळे 1. शुभ्रा दुर्गवले, जानवळे 2. सृष्टी तिवरेकर, जानवळे 2. अनुष्का घाडे, वेळम 2. श्रेया वने, ओवी कदम, दुर्वा राटे, स्वरा तांबे, वेळम नंबर 1. श्रेया मोटार, निधी देऊळकर, जानवळे नंबर 1. यांनाही मनपूर्वक शुभेच्छा. लंगडी मोठा गट निलेश्वरी धामनसकर, शुभ्रा साळवी, मळ नंबर 1. अनन्या घाडे, स्वरा घाडे, वेळम नंबर 2. आर्या नाटोसकर, मळण नंबर 1. ईश्वरी वने, करिश्मा भुवड, वेळम नंबर 1. वेदिका जोगले, अनुश्री लांजेकर, जानवळे नंबर 1 आणि सृष्टी धामनसकर, मळण नंबर 1. अशा पद्धतीने निवड झालेली आहे. कबड्डी लहान गट राज गावणे, स्वराज शिगवण, राहुल नाटोसकर. काय मंदार पाटील की आदित्य पाटील?
तीनच आहेत. मळण नंबर 1 तिघच आहेत. तन्मय महापारणे, स्वयं घाडे, वेळम नंबर पवार, सम्यक जाधव, जानवे 1, चिन्मय नाटेकर, प्रसाद जोशी, अथर्व आरवलकर, वेळम नंबर 1. कबड्डी मोठा गट मुलगे स्वयं जाधव, समर्थ पाटील, आराध्य साळवी, सोहम सोलकर, मळण नंबर 1. आकाश अंगल मळण नंबर 1 आहे. अरे का टाळ्या होता त्यांच्यासाठी, तुम्ही तरी वाजवा तुम्हाला टाळ्या. जानवे नंबर 1 आणि युवराज वीर वेळम नंबर 1 यांची सुद्धा सहकारी म्हणून तिथे निवड झालेली आहे. निलेश्वरी धामणसकर, सृष्टी धामणसकर, आर्या नाटुसकर, आर्या वीर, आरोही गुरव, आशिकी वने, वेळम नंबर 1, सरा साळवी, शुभ्रा साळवी, सृष्टी धामणसकर, मळण नंबर 1, ऋतुजा शितप, शुभ्रा पाटील, जानवे नंबर 1. कबड्डी लहान गट मुली अन्वी कदम, स्वरा तांबे, स्वरा भुवड, वेळम नंबर 1, अनन्या गाडे, श्रेजल शिंदे, जानवे नंबर 1, भूमी कोतवडेकर, कस्तुरी नाटुसकर, त्रिशा नाटुसकर, आरोही पिलवलकर, रुही सोलकर, मळण नंबर 1, दिवेश्री गाडे, अनुष्का गाडे, सुवर्णी गाडे, वेळम नंबर 2. अशा पद्धतीने या विद्यार्थ्यांची बीट स्तरावर निवड झालेली आहे. वैयक्तिक विद्यार्थी जो आता इथे बक्षीस घेणार आहे तोच बीटाला जाणार आहे, त्याच्यामुळे त्यांचे नामोल्लेख करत नाही. अतिशय विद्यार्थी मित्रो, आपण या ठिकाणी सुंदर खेळ खेळलात. कुठल्याही प्रकारच्या खेळाला गालबोट न लागता आपण छान असं एक सांघिक खेळाडू वृत्तीने या ठिकाणी खेळ केला, त्याबद्दल तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि या संपूर्ण खेळासाठी माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी यांनी विभाग प्रमुख असतील, पंच प्रमुख असतील, पंच म्हणून असेल किंवा पडेल ते मिळेल ते काम करून अतिशय सुंदर असा सहभाग माझ्या मळण केंद्रातील सर्व शिक्षक बंधू भगिनींनी या ठिकाणी दिला आहे. त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक आपल्या मळण केंद्राच्या वतीने हार्दिक हार्दिक असे आभार व्यक्त करतो. पुनश्च एकदा या गावातील सर्व सन्माननीय ग्रामस्थ बंधू भगिनींना मानाचा मुजरा, मानाचा सलाम.